राज्य सरकारचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय. एकनाथ शिंदे साहेबांनी बहिणींचे काम पूर्ण केले असून बहिणींसाठी आता धडाकेबाज निर्णय घेतला आहे. आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आता पैसे वाटपासाठी देखील मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सोबतच आता 5 बँकेमध्ये आणि 17 जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटपाला मंजुरी दिली असून आता 5 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचं देखील आता या 5 बँकेमध्ये अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच आता राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी पाठवली असून आता यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याचे आता टप्प्याटप्प्याने वितरण होणार आहे. यामध्ये आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि सोबतच आता 5 बँकेमध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. जर तुमचं देखील आता या 5 बँकेमध्ये अकाउंट असेल, म्हणजेच की आता या 5 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर मग आता कोणत्या 17 जिल्ह्यांमध्ये आणि 5 बँकेमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम जमा होणार आहे, सर्व काही अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. साधारणतः आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असंच म्हणावं लागेल. कारण की आता लाडक्या बहिणींना देखील मे महिन्याचा 11वा हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा होती. मात्र अखेर आता राज्य सरकारने धडाकेबाज निर्णय घेतला असून या ठिकाणी आता तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी आता पाठवली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे. आता हे 17 जिल्हे कोणते आहेत ते आपण सविस्तर पाहूया. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, 17 जिल्ह्यांची या ठिकाणी यादी जाहीर झाली आहे. जर आता या 17 जिल्ह्यांपैकी तुमचा देखील जिल्हा एक असेल तर आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर विचार केला तर आता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर 15 जिल्हे आणि त्यानंतर राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होत आहे. मात्र आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य देण्यामध्ये येणार आहे. तर मग आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिला जो विभाग आहे तो म्हणजेच की आता अमरावती विभाग. आता अमरावती विभागामध्ये अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो विभाग आहे तो म्हणजेच की छत्रपती संभाजीनगर विभाग. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड असेल आणि लातूर या दोन जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सर्वात आधी मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळणार आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती लक्ष द्या. आता कोकण विभागामध्ये रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे वाटप आता करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्त्याचे केव्हा वाटप करण्यामध्ये येणार आहे ते आपण पुढे पाहूयात. आता सध्या जर पाहायला गेलं तर आता त्यानंतरचा विभाग आहे तो म्हणजेच की आता नागपूर विभाग. आता नागपूर विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सर्वात आधी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर नाशिक विभाग असेल. आता नाशिक विभागाचा जर विचार केला तर या ठिकाणी धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातील आता लाडक्या बहिणींना हप्त्याचे वाटप होणार आहे. आणि पुणे विभागामध्ये पुणे, सांगली, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता हप्त्याचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होणार आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये आता 17 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या 5 बँकेमध्ये मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा होत आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की SBI. जर तुमचं देखील SBI बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः आता SBI बँकेमध्ये लवकरच मे महिन्याचा 11वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर तुमचे बँक अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे कमेंट करून नक्की कळवा. आता SBI bank धारक महिलांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे, कारण की आता जसा मे महिन्याचा हप्ता आता वाटप सुरू होईल त्याचबरोबर आता सर्वात आधी SBI बँकेमध्ये ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता SBI bank धारक महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता पोस्ट बँक. आता पोस्टामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता राज्य सरकारची एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे ती म्हणजेच की आता मे महिन्याचा जर तुम्हाला 11वा हप्ता आता लगेचच पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला आता दोन छोटेसे कामे करून घ्यावी लागणार आहेत. हे दोन छोटेसे कामे केले तरच तुम्हाला आता मे महिन्याचा 11वा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही मे महिन्याच्या 11व्या हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर मग आता मे महिन्याचा 11वा हप्ता मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी देखील आता लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि चौथी बँक आहे ती म्हणजेच की बँक ऑफ बडोदा. म्हणजेच की आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आणि बँक ऑफ बडोदा या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि पाचवी जी बँक आहे ती आहे HDFC. या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता तब्बल 40,000 रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते आपण सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी काय करायचं आहे ते देखील आपण नंतर पाहूयात. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. आता लाडक्या बहिणींना तब्बल 40,000 रुपये मिळणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणींना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल अशा लाडक्या बहिणींना आता 100% 40,000 रुपये आता देण्यामध्ये येणार आहेत आणि ही रक्कम पुन्हा सरकारला देण्याची देखील आता गरज नाही. फक्त आता स्क्रीनवरती लक्ष द्या. राज्य सरकारची आता मोठी घोषणा आहे. आता प्रत्येक लाडक्या बहिणींना 40,000 रुपये मिळणार. तुम्हाला जर गरज असेल म्हणजेच की तुम्हाला जर आता छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा असेल तर आता तुम्हाला देखील 40,000 रुपये 100% मिळतील व ते पैसे पुन्हा सरकारला देखील देण्याची गरज पडणार नाही. जसा लाडकी बहीण योजनेचा हप्ता येईल तो आता बँकेकडे वळवला जाईल. तर आता या ठिकाणी तुम्ही म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी आता राज्य सरकार तब्बल 40,000 रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करीत आहे. याच्यासाठी तुम्ही एक अर्ज देखील करू शकता. त्याचबरोबर तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी कोणते छोटेसे काम म्हणजेच की कोणते दोन छोटेसे कामे करून घ्यावे लागणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे आता तुम्हाला eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केले तर तात्काळ eKYC करून घ्या किंवा जर तुम्ही eKYC केलेली असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही जर तुम्ही eKYC केलेली असेल. दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचा आधार कार्ड जे आहे ते तुम्हाला आता बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे तुम्हाला आता कामे करून घ्यावी लागणार आहेत, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केले असेल तरच तुम्हाला आता मे महिन्याचा 11वा हप्ता आता मिळणार आहे. सोबतच जर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्या, कारण की आता राज्य सरकार लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी सुरू करत आहे. त्यामुळे तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ती तात्काळ दुरुस्त करून घ्या. त्याचबरोबर 1 एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे तुमचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो देखील तुम्ही नवीन काढून घेऊ शकता. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत. पहिलं म्हणजे तुम्ही eKYC करून घ्या.
दुसरं काम म्हणजे तुमचा आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या आणि त्याचबरोबर तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते देखील दुरुस्त करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.